अमरावती जिल्ह्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ अल्हाद कलोती हे चिखलदरा नगरपरिषदेतून अविरोध नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात राजकीय वातावरण तापलं आहे. या निकालानंतर काँग्रेस नेते आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर थेट आणि गंभीर आरोपांची मालिका करत भाजपला निशाणा बनवलं. यशोमती ठाकूर म्हणाल्या की कलोती यांचा पराभव झाला असता तर मुख्यमंत्र्यांची मोठी नाचक्की झाली असती, म्हणूनच चिखलदऱ्यात दमदाटी, गुंडागर्दी आणि दबावाचं वातावरण निर्माण करण्यात आलं. उमेदवारांना धमक्या दिल्या, पैशाचे आमिष दिले आणि मुख्यमंत्री पदाचा उघडपणे दुरुपयोग करण्यात आला. त्यांनी पुढे आरोप केला की चिखलदरा परिसरातील जमिनींवर मुख्यमंत्री फडणवीस यांचा विशेष डोळा आहे आणि या राजकीय हालचालींचे मूळ कारण जमीन व्यवहार असल्याचे पुरावे सतत समोर येत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात क्रूर मंत्री म्हणून ओळखले जातील. ते ज्या पद्धतीने संविधानाची तोडफोड करत आहेत ते भयावह आणि लोकशाही विरोधी आहे, असा आरोप ठाकूर यांनी केला. भाजपच्या अंतर्गत संरचनेवर टीका करत भाजपमध्ये ओरिजिनल कार्यकर्ते कमी आणि भाड्याने आणलेले लोक जास्त दिसतात. कलोतींचा पराभव टाळण्यासाठी जे काही दडपशाहीचे प्रकार झाले ते लोकशाहीवर काळा डाग आहेत. यशोमती ठाकूर यांनी राणा दाम्पत्यावरही टीका करत म्हटलं की आजची भाजप पक्षसंस्था रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या खुंट्याला बांधली गेली आहे. त्यांची शैली आणि हस्तक्षेप हेच भाजपचं नवं राजकारण बनलं आहे. या स्पष्ट, आक्रमक आणि टोकदार विधानांमुळे अमरावती जिल्ह्यातील राजकीय वातावरण आणखी पेट घेत आहे. चिखलदरा नगर परिषद निवडणुकीतील अविरोध विजयाचा मुद्दा आता मोठ्या राजकीय संघर्षात रूपांतरित झाला असून पुढील काही दिवसात या विषयावर आणखी आरोप प्रत्यारोपाची मालिका रंगण्याची चिन्ह दिसत आहेत.
मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस इथे दमदाटी करतायत, गुंडागिरी करतायत, होम मिनिस्टर आणि मुख्यमंत्री असण्याचा दुरुपयोग करतायत. त्या लोकांना धमक्या दिल्या, सात की आठ फॉर्म्स होते, ते सगळ्या लोकांना पैसे दिले आणि धमक्या दिल्या आणि त्यांना विड्रॉल करायला लावले. यांचं पूर्ण लक्ष तिथल्या जमिनीवर आहे आणि ते लोक तिथे पूर्णपणे दुरुपयोग करून स्वतःचा स्वतःचा जो काही आघात करायचा तो आघात करताय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात क्रूर मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातील. ज्या हिशोबानं ते संविधानाचं तोडफोड करतायत ते अशोभनीय आहे. त्यांच्या प्रतिमेला बिलकुल ते शोभत नाही. संविधानाला त्या ठिकाणी तोडफोड करणं हे बिलकुल आम्हाला कोणालाच आवडत नाही. आणि फेअर इलेक्शन्स आपण म्हणतो आणि दमदाटी करतो, याचं जिवंत उदाहरण आता तुम्हाला चिखलदऱ्यामध्ये दिसतंय.
नाही, त्यांना भीती होती का की त्यांचा बंधू कदाचित त्या ठिकाणी निवडून आला नसता?
त्यांना सगळ्या प्रकार बघा, माझा जो अभ्यास आहे कमी असेल एखाद वेळेला, पण जो अनुभव आहे तो असा आहे की भाजपमध्ये भाजपचे ओरिजिनल कमी आणि भाजपमध्ये भाड्याचे आणलेले लोक जास्त त्या ठिकाणी आहेत आणि शंभर टक्के भाजपचे लोक घाबरलेल्या अवस्थेत असतात, घाबरूट लोक आहेत आणि म्हणून या प्रकारे ते दमदाटी करतात.
इथं कलोती शंभर टक्के पडले असते आणि पडले असते तर मुख्यमंत्र्याच्या प्रतिमेला डाग लागला असता आणि म्हणून दमदाटी, म्हणून दादागिरी, म्हणून ब्लॅकमेलिंग आणि पैशाचा उपयोग साम दाम दंडभेद करून त्यांनी ते विड्रॉल घेतलेले आहे. भाजप रवी राणाच्या आणि नवनीत राणाच्या खुट्याला त्यांनी बांधून ठेवलेली आहे.
Bureau report, Mandal news, Amravati.